नमस्कार, मी सचिन, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. चालत्या लोकलमध्ये रेल्वे प्रवाशांना फटका मारून मोबाईल चोरणाऱ्या फटका गँगला अटक, कुर्ला रेल्वे पोलिसांची कारवाई. शेअर ब्रोकर्सचं अपहरण आणि मारहाण करणाऱ्या टोळीतील पाच आरोपी गजाआड, जुन्या नोटा बदलून देण्याच्या व्यवहारातून घडलं अपहरण नाट्य. बाबरी मस्जिदीच्या वादग्रस्त जागेवर सार्वजनिक रुग्णालय उभारण्याकरिता भारत अगेन्स्ट करप्शनचे हेमंत पाटीलांचे मुंबईत जोरदार आंदोलन. भारतीय मुस्लिम महिला आंदोलनापाठोपाठ आता अन्य मुस्लिम महिला संघटनांनीही केली ट्रिपल तलाक पद्धत कायमस्वरूपी बंद करण्याची मागणी. आणि पनवेल महापालिका निवडणुकीसाठी भाजपा रिपाई महायुतीच्या उमेदवारांचे शक्ती प्रदर्शनासह उमेदवारी अर्ज दाखल. चालत्या लोकलमध्ये दरवाजावर उभ्या असलेल्या प्रवाशांना फटका मारून त्यांचा मोबाईल चोरणाऱ्या फटका गँगला कुर्ला रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतलंय. चोरांचा हा प्रताप सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आणि कर्तव्यावर असलेल्या पोलिसांनी त्यांना रंगेहात पकडलं. पाहिलात ना आपण, सफेद टी शर्टमध्ये असलेल्या चोरट्यानं धावत्या लोकलमध्ये दरवाजावर उभं राहून बोलणाऱ्या प्रवाशाच्या हातावर कसा फटका मारला आणि मोबाईल खाली पडताच त्यानं तो घेऊन पसार होण्याचा देखील प्रयत्न केला. हा सर्व प्रकार घडलाय कुर्ला रेल्वे स्थानकातील टिटवाळ्याच्या दिशेने जाणाऱ्या लोकलमध्ये. संतोष बाईत हा युवक दरवाजावर प्रवास करताना त्याच्यासोबत हा सारा प्रकार घडला.
नंबर पे प्लेटफॉर्म पे खड़ा था, तभी टिटवाला ट्रेन आया, वो ट्रेन पे मैं चढ़ा, तभी मेरे को कॉल आया था, तभी मैंने मोबाइल निकाला, तभी ऐसा लगा रहा था कान पे, तभी वो वाइट वाला टी शर्ट वाला लड़के ने मेरे हाथ मारा, तभी मोबाइल गिर गया था। तभी मैं ट्रेन चालू हो गया, ट्रेन छूटा और मैं घाटकोपर गया और उधर से पीछे आया।
तुम कहाँ पे खड़े थे ट्रेन में?
मैं डोर पे खड़ा था।
चोरट्यानं प्रवाशाच्या हातावर फटका मारल्यानंतर मोबाईल खाली पडल्यानंतर तो घेऊन पळून जाण्याच्या प्रयत्नात असताना कर्तव्यावर असलेले पोलीस आणि प्लॅटफॉर्मवरील प्रवाशांच्या हा सारा प्रकार लक्षात आला. दोघांनाही प्रवाशांनी चांगलंच घेरलं. त्यानंतर त्यांना रेल्वे पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. या दोघांनाही आता अटक करण्यात आल्याचं रेल्वेच्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलंय.
शाम के समय करीब साढ़े छः बजे फास्ट ट्रेन से कोई यात्री जा रहा था। गाड़ी जब कुर्ला से स्टार्ट हुई तो चोर लोगों के दो लोगों का ग्रुप था, गैंग थी, जिसमें से एक ने फटका उसके चलती जैसी ट्रेन रोल हुई, यात्री जो कि दरवाजे पे खड़े होकर मोबाइल पे बात कर रहा था उस पर हाथ मारा और उस पर उस झटके से उसका मोबाइल नीचे गिर गया। चूँकि या गाड़ी रोल हो चुकी थी इसलिए यात्री आगे निकल गया। हमारे ड्यूटी पे तैनात स्टाफ, डिटेक्शन स्टाफ ने इस चीज़ को देखा और तुरंत दोनों आरोपियों को धर दबोचा।
गर्दीचा फायदा घेत प्रवाशांच्या मोबाईलवर हात साफ करण्याचे प्रकार या अगोदर समोर आलेत. त्यानंतर प्रवाशांच्या हातावर फटका मारून मोबाईल चोरण्याची पद्धतही जुनीच आहे. आतापर्यंत या प्रकारचे विविध गुन्हे देखील दाखल करण्यात आलेत.
फटका मारना तो ये पुराना मॉडस ऑपरेंडी है. प्लेटफॉर्म पे भी जो लापरवाह रूप से स्टाफ पैसेंजर होता है उसको विक्टिमाइज़ करने की कोशिश करते हैं. सेक्शंस में भी हुआ करता था, पोल के पास खड़े होकर मोबाइल फटका मार के मोबाइल चोरी करना, लेकिन उस पर हमने काफ़ी हद तक काबू पा लिया है. काफ़ी ऐसे आरोपियों को पकड़ के हम उनको सज़ा तक दिला चुके हैं. जनरली जो दरवाजे पे खड़ा होता है, मोबाइल पे बात कर रहा होता है, उसका ध्यान नहीं होता है, ऐसे लोगों को विक्टिमाइज़ करते हैं.
रेल्वेच्या दारावर उभे राहून बोलणं प्रवाशाला खूप महागात पडू शकतं. प्रवाशाच्या हातावर फटका मारल्यानं काही वेळा तोल जाऊन प्रवासी देखील खाली पडून अपघात झाल्याच्या घटना घडल्यात. त्यामुळे मोबाईल चोरांच्या या फटका गँगचा बंदोबस्त तर पोलीस करतच आहेत, मात्र प्रवाशांनी देखील लोकलच्या दरवाजात उभं राहून बोलणं टाळावं असं आवाहन रेल्वे पोलीस करतायत.
आप लोगों के माध्यम से मैं सभी यात्रियों से निवेदन करूंगा, अनुरोध करूंगा, कृपया दरवाजे पे प्रवास करते समय मोबाइल का उपयोग न करें, जहाँ तक मुमकिन हो अवॉइड करें उसको, जो कि आपके मोबाइल के लिए घातक हो सकता है और चोर के इस प्रयास में आप भी नीचे गिर सकते हैं, आपके जान को भी खतरा हो सकता है. इसलिए दरवाजे पे खड़े होके तो मोबाइल पे बात ना करें.
कॅमेरामॅन विजयसह सोनाली पाटील, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.